नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासुर अमरापूर मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपल्या बकासुरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, एका पैरा नसणार आहे, दुसराच पैरा आहे, हे मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर याच व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासुर आता अमरापूर फाटी येथे रवाना होणार आहे आणि बैलाच्या अंगावर "Miss you Ranjit sir, miss you sir" असं देखील टाकलेलं आहे. त्यामुळे आज रणजित सरांना श्रद्धांजली वाहून आपला बकासूर आज अमरापूर फाटी मैदानात 100% पळणार आहे. अमरापूर फाटी मैदानात एक आदत एक बैल असं मैदान असल्यामुळे आपल्या बकासूरचा पैरा आदत बैल आहे. त्यामुळे नक्की कोणता पैरा आहे हेच मी 100% सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे लेंगरेकरांचा जलवा. जलवा आणि बकासूर ही जोडी आजच्या अमरापूर मैदानात 100% पलताना दिसणार आहे. जलवा आणि बकासूर ही जोडी नक्कीच चांगल्या स्पीडने पळेल अशी आशा करतो, कारण की बकासूर तुम्हाला माहितीच आहे कोणत्या नंदीसोबत टॉपलाच पळतो आणि गुलालात राहतो. त्यामुळे जलवा आणि बकासूर नक्कीच जोडी ही चांगली पळणार आहे. लेंगरेकरांचा जलवा आणि बकासूर ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे. बरेच दिवसाच्या गॅपनंतर, 12 ते 15 दिवसाच्या गॅपनंतर आपला आज बकासूर अमरापूर फाटी मैदानात पळणार आहे. बघूया, बरेच दिवस गॅप आहे, त्यामुळे कसा स्पीड लागतो, काय लागतो नक्कीच समजेल. बकासूर आणि जलवा या जोडीला आजच्या अमरापूर मैदानासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.